So Ram Ram मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो गाईज, तर आता हा जो ब्लॉग होणार आहे ते ॲक्च्युअली चालू मी Zudio. Zudio का चाललं, कारण की आहे ना मागे एक मी पॅन्ट घेतलेली, ओके, तर ती मला एक्सचेंज करून दुसरी घ्यायची, त्यासाठी घेऊन ठेवलेली. तर त्यांच्याकडे थर्टी डेजची पॉलिसी असते रिटर्न. सो त्याकरिता आम्ही बघूया नवीन काही कलेक्शन असलं तर बघू, ट्राय करूया, let's see. Okay, तर तिकडे Zudio blog असणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Let's go. बघा निघालो आता आम्ही Zudio कपडे एक्सचेंज करायला. सगळे आता भाई ब्लॉगच ब्लॉग. आता काय आलं?
ह्याचा काय घेतो ह्याचा काय घेतो
हा कसला असाच करून ठेवायचा मस्त. अरे वा, मस्त मिलिटरी गट मारून आलाय बाबू. वेळ हीच आहे ना. तो बघा गाईज, आम्ही आलोय Zudio, आमच्या जवळपास. कुठचा एरिया पडतो हा? कामगार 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 कामगारच्या इथे Zudio आमच्या इथे. इथे ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेली मी, नक्की पहा, नक्की checkout of the day. यास आता बघा मी एंटर करतोय, दरवाजा ओपन झालाच पाहिजे, वर्चस्व नको नको रिटर्न करायचं. आता चालल्यावरती एक्सचेंज आधी बघूया एक्सचेंज होत आहे का, कारण की माझ्याकडे बिल नाही, बिल हरवलं आहे. हरवलं म्हणजे व्हॉट्सअपवरती आलंच नाही मला, तर ते बघूया, कन्फर्म करूया. एक्सचेंज असेल तर दुसरं काय तर याच्या बदली घ्यायचं. लेट तरी त्या एक्सचेंजला कोण आहे बाबू, जा तिकडे, तर आपण आपलं खेळत बसूया. एक्सचेंज एक्सचेंज खेळूया बाबू. हा
I think time असेल एक्सचेंजचा.
टाईम आहे आय थिंक, जास्त गर्दी नसल्या कारणाने त्याने I think staff move केला असेल, पण
इथे बाहेर काय बाल्कनी
ओ I guess मस्त गेलं हे, मग जरा मस्तच आहे. बघ आमच्या इकडचं मस्त असं स्टोर आहे. चला अजून एक्सप्लोर करूया काय काय कपडे ते पाहूया. या हे सेंटचं सेक्शन आहे. आधी पोरांचा सेक्शन पूर्णपणे कमी केला आहे, मला निषेध आहे या गोष्टीवर. हे लहान पोरांचं सगळं.
त्याला विचार ना त्याला.
कोणाला? सो गाईज आपल्याला भेटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, क्रेडिट नोट आपल्याला भेटलेलं आहे. जुगाड करून त्या ताईने दिला की त्यांना आहे ना बिल दाखवायचं, तुमच्याकडे जर नसेल बिल नसेल सो मग तुम्हाला क्रेडिट कार्ड जे what ever तुम्ही केलं त्याचं बिल स्टेटमेंट दाखवायचं, मग ते तुम्हाला करून देतात, क्रेडिट नोट देतात. मग ते थर्टी डेजमध्ये अप्लाय करू शकतो, म्हणजे थर्टी डे डेजच्या अंदर तुम्हाला <coughs> यूज करायचं असतं. हे मागच्या वेळी बघितलेले आपण.
हम्म तुला हे नाही ना खाली.
बघा, मला ॲक्च्युली ट्राय घ्यायची, ती होती जीन्स, ती मला घ्यायची आता ट्राय करतो, बघतो नक्की सांगू. कितीला आहे? What's the price? Three seven hundred. M try करू.
होईल.
चैन आहे का याला? बघ चैन आहे का?
हा.
नाही नाही, चैन मीन्स याला झिप इथं नाही आहे.
झिपला ना ना.
नाही ना, चैनवाली बघ, चैनवाली पण आहे. ही चैनवाली आहे पण ही घट्ट होते मला. एल ट्राय करूया. ठीक आहे, मी ट्राय करतो एकदा अजून. ठीक आहे, तो हाय एल आहे.
चेन आहे.
ठीक आहे, आता एल.
एल आहे.
हा, ती ती वाली खूप टाईट होते, मागे ट्राय केलेली मी. बघूया, ट्राय करतो. थोडीशी ढगाच पाहिजे मला ती.
मोठी होणार.
बघू, let see. Quality तरी चांगली आहे. ही खूप हलकी होती बघ. ही ह्याच्यातली घेतलेली मी पॅन्ट, हीच होती ना? नाही, ही नाही, ती दुसरी आहे.
जीन्स फिट.
ही नाही, ही नाही.
कुठे होती ती?
टी शर्ट टू हंड्रेड. अजून बघूया काय ते ट्राय करायचं.
हे होते.
कुठं चाललोय मी?
ही जीन्स तर भारी आहे.
ही बघ, ही जीन्स बाबूला खूप आवडली सेक्सी, पण मला कळत नाही ह्या ब्लॅक व्यतिरिक्त घालणार काय. हाय, चांगली दिसायला चांगली आहे, पण त्याला चांगली वाटते ती. आपल्यासारख्या गरिबांवरती चांगली नाही वाटणार. That's for sure. T shirt हे ब्लॅकवालं म्हणून नक्की समजतं हे असं नाही रे.
हे
फिटिंग मला एवढी नाही खास वाटली. You know the texture, you know that.
मग हे
ही पॅन्ट आहे ना माझ्याकडे, सेम सेम पॅन्ट आहे माझ्याकडे.
हे बघ इथे.
कितीला आहे? ठीक आहे, ट्राय करायला काय हरकत आहे. पण ही ढगा आहे ना त्याची, त्याची काय एल आहे ना?
एल आहे.
एल आणि एम दोन्ही ट्राय करतो. जर
अरे एल मोठं होणार तुला.
ट्राय करतो, जास्त होतो मोठं. ठीक आहे, ट्राय. ठीक आहे, हे दोन ट्राय करतो. चला मित्रांनो, दोन कपडे ट्राय करूया. Let see how is the yes. कसं वाटतं ही बघा, ही ट्रॅक मस्त मस्त अशी ट्रॅक आणि टँक टॉप काय म्हणतात काहीतरी कदाचित. Thanks to बाबूचा फोन यार. मस्त. कसं वाटतं नक्की सांगा. मी ट्रॅक तरी घ्यायची मला कन्फर्म. त्याच्यावरती एक टी शर्ट काय माहिती हे घेऊ की नको. Let see, हेच घेतो आता. कसं हे आहे ना उन्हाळा, त्यासाठी बेटर आहे. Let see, चलो.
हा जे दोन घेतले टी शर्ट फायनल. जरा दोन आहेत घेतो काय, माझ्यावर विश्वास नाही. नाही नाही thank you, चालेल, काय हरकत नाही. हे बघ, हे दोन, आता हे दोन बिलिंग करायला चाललोय. बाबू पिशवी तुझ्याकडे आहे ना? अजून एक कलर बघूया दुसरा, अजून एक कलर बघूया चल. अजून एक घेतो पॅन्ट. ह्याच्या ह्या नाही टँक नाही, पॅन्ट बघायची, पॅन्ट अजून एक ट्राय करूया. मर्मबंधातली ठेव ही प्रेममय. दुसरा एक कलर बघूया चल. आता हे आम्ही ह्याच्यातलं एल घेतोय, घेतली एलच आहे ना, ही एलच आहे का बघ माझ्या हातातली, ही बघ चैन विन बघ एक बार. एल आहे ना, ठीक आहे. या दोन बघ, या तीन गोष्टी घेतल्यात. आता बिलिंगला चाललो. Let's bill guys, let's bill. Okay already. चला आता जाऊया खाली लिफ्टने. अरे मर्द मावडा, प्रत्येक गोष्टी इम्युनिटीज कशाला बनवली, आपल्यासाठी बनवली. अरे इथे ॲटलिस्ट त्यांनी काच लावली पाहिजे होती, जेणेकरून मी असा मस्तपैकी फोटो काढला. Thank you बाबू, तू फोटो तुझा दिल्याबद्दल, त्यामुळे ब्लॉग बनवू शकतो पटकन झटापट. बिलिंगला आलोय, खालती वरती एक्सचेंजचे फक्त तुला नोट भेटणार आणि खाली बिलिंग मेन तर खाली आहे बिलिंगला. वाटलं काय घेतोय की काय तू अत्तर बित्तर Zudio. सो मित्रांनो बिलिंगला थांबलोय, हे बघ कसली क्लिअर आहे. बाबू यार मस्त फोन घेतलाय तू, वर ते बिलिंगला आलोय. ते बघा, हाय कर मित्रा. हम्म, नाही करत, ठीक आहे, ॲटिट्यूड ओके. त्याला मी याच्या थंबनेलमध्ये घेईन. फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. तो गाईज बघा आमचं झालेलं आहे एक्सचेंज आम्ही करून झालेलं आहे. दोन ट्राय हे घेतल्या जॉगर्स आणि एक टँक घेतली, टँक हाफ हाफ टँक. थोडंसं वाईट पाहिजे होतं याला, मस्त झालं असतं काम, मस्त शॉर्ट झालं. तो मित्रांनो तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि नक्की व्हिजिट करा Zudio. तो स्पॉन्सर्ड बाय नाही आहे तरी पण आपला एक मस्त कलेक्शन असतं यांच्याकडे. <coughs> सॉरी, तर नक्की व्हिजिट करा, मजा येते म- मस्त ए सीमध्ये रिच फील, स्वस्तात मस्त कपडे. लेट्स.